या चहा पाणी प्यायला. झाली का तुमची चाय पाणी? तर चला, इकडं चालू आहे आपली चाय पाणी. या लवकर लवकर, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. हे बघा, इकडं चालू आहे चाय. हे बघा चाय. इकडं दादू बघा, दादू कसा बसलाय. इकडं आहे मी आणि इकडं आहे अर्चना मॅडम जी. तर चला पटापट पटापट चहा प्यायला लवकर लवकर फटाफट. आवाज स्टॉप कर दादू जरा टीव्हीचा. या लवकर लवकर चहा प्यायला. तुमची चहा पाणी झाली का कमेंट करून सांगा. Welcome तुमचं दादा आपल्या लाईव्ह मध्ये, ज्याचं नाव आहे अर्चना ब्लॉग. <coughs> इकडं अर्चना आहे.
हाय, झाली का चाय पाणी? या चाय पाणी प्यायला.
हे बघा, इकडं आहे चाय.
पाव.
चला पटापट पटापट या लवकर लवकर.
आज चांगलं दिसायला हो, कस काय?
चला पटापट पटापट या लवकर लवकर. लाईक कमेंट करा, सगळ्यांनी फॉलो करा.
हे धरे.
अरे बापरे, ह्या चॅनलवर पण हे आलं का? जय भीम, जय संविधान, जय वंचित बहुजन आघाडी भाऊजी. हा, झाली का तुमची चाय पाणी? या लवकर लवकर पटापट पटापट. चलो जल्दी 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 लाईक डन करो. मला बिस्किट आणायचं झालं चहा संग खायला. भांडण आले. चला चला, लाईक केला धन्यवाद, thank you. जा दादू, एक गुड्डे आण दहा वाला, जाय. दहा रुपये तू घे, जाय. चला लवकर लवकर या पटापट पटापट. लाईक कमेंट करा सगळ्यांनी. दहा वाला आण, जाय लवकर ये. दहा तुला घे, जाय. मी एक नंबरला लाईक डन केली आहे. Okay, thank you. Mobile दे. चला लवकर लवकर या पटापट पटापट. लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटकन.
कुठलं जाणार?
हा, नवीन वालं, ते लाल ड्रेस वालं. चला लवकर लवकर या लाईव्ह वर पटापट पटापट. लाईक फॉलो करा, लाईक फॉलो करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर लाईव्हला पटापट. चला सगळ्यांचं welcome. आज माझे दाजी हिरो पेक्षा खूप सुंदर दिसत आहेत माय. Okay, thank you.
ससन साहेबाला हे चॅनल साईडला जा, तिकडं नंतर या इकडं. हे चॅनल कसं सापडलं? हे खूप दिवसापासून बंद होतं. जगात आज माझी दाजी खूप सुंदर दिसत आहे. ओ my. म्हणलं बघावं याच्यावर कोणी येते का? हे चॅनल खूप दिवसापासून बंद होते. याच्यावर आपली सोळा हजार फॅमिली आहे. या चहा प्यायला. हो माय, ताई दाजीची नजर काढा. ओ my. चहा प्यायला, चहा प्यायला, चहा पान झाली का ससन साहेब?
पाच वाजले.
चला चला लवकर लवकर.
बघायचं कोण चांगलं दिसायलं,
हा
यात कोण चांगलं दिसायलं.
मी या बिस्किट खायला.
आता फेकीत राहते.
मला एवढं चार्ज
तेच ना.
अरे वा, थंडा चहा.
तुला कमी पडला तर देते ना.
चला लवकर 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 या. ससन साहेब चहा पण झाली का?
बहुत ज्यादा परेशान करते लोग. पहला द्राक्ष.
आर के साहेब आणि मी तुमची खूप आठवण काढतो राव.
चला लवकर लवकर या.
नहीं करो, मैं मम्मी के पास से और स्ट्रॉबेरी लेकर आती हूँ। मेरी ही गलती है, कभी कभी जब मैं स्ट्रॉबेरी स्किन को बिना और उसी में गड़बड़ हो गई। अगर शिनचैन ने बताया नहीं होता तो किसी को पता भी नहीं चलता। मतलब ये उसी की वजह से हुआ है।
चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर. पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी फटाफट. बाकी तुमचं सगळ्यांचं काय चाललंय कमेंट करून सांगा. जेवण वगैरे झाले का तुमचे? या लवकर लवकर.
अब हम सबके पास पांच स्ट्रॉबेरी है। मुझे नहीं पता आपको कोई शिकायत है क्या?
लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटकन.
काय पाणी घेतो?
मेरी स्ट्रॉबेरी तुमसे थोड़ी छोटी है और उनके ऊपर सफेद दागी है। तुम्हारी शिकायत तो खत्म ही नहीं होती।
बस.
दादा आवाज कमी कर ना, बंद कर जाऊ दे आवाज.
मैंने तो सबको बिल्कुल पीच जैसी स्ट्रॉबेरी। और ये किसने कहा तुमसे?
चला लवकर लवकर या पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटकन.
बहुत हो परेशान कर रखा है इस शिनचैन ने।
काय ते मेहंदी?
काम करायचं नाही, काम करायचं नाही.
हा या लवकर लवकर पटापट पटापट.
कलर और साइज तो एक जैसा होना
काय करता तुम्ही?
ऐकायला येतं याच्यात सगळं.
लेकिन मुझे ये नहीं चलेगा कि किसी और की स्ट्रॉबेरी टेस्टी और मेरी टेस्टी ना हो। और ये हम
चला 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 पटापट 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 चला लवकर लवकर.
चौड़ाई सत्तर मिलीमीटर है और लंबाई पैंतीस मिलीमीटर है।
जेवायला काय काय पाणी घेतो आंघोळीला? शाळेत नाही गेला ना आज पण?
क्या बात है, क्वांटिटी, कलर और साइजेस
चलो जल्दी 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 आ जाओ पटापट पटापट.
हाँ, मुझे तो ये मिल्क और शुगर के साथ खाने का मन कर रहा है. हाँ, मेरी मॉम हमेशा
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
ज्यादा टेस्टी लगती है। शुगर ऐड करके, मिल्क ऐड करके और जब स्ट्रॉबेरी को और मैश करते हैं ना तो और भी अच्छा लगता है.
बारा हजार लाईक आले. चला आजचे बारा हजार
मिल्क होता है ना, वो तो बहुत ही अच्छा लगता है.
कोणाला?
तुझ्या त्या व्हिडिओला
मुझे भी वैसे ही करना है.
एक मिलियन चार लाख लोकांना बघितला ते व्हिडिओ.
कोणचा
और मुझे भी मॉम मिल्क लेकर आओ ना. मुझसे इतनी मेहनत
चला चला पटापट पटापट लवकर लवकर या.
कोणचा व्हिडिओ?
त्या लाल ड्रेसच्या याच्यावरला त्याचे पैसे पण भेटू शकतात.
अभी लेकर आती हूँ.
कोणचा व्हिडिओ?
हाँ,
ते लाल ड्रेसचा व्हिडिओ ह्या चॅनलला.
कोणचा व्हिडिओ?
मी भांडे का घासते काय करते आत्या आर के साहेबाचे मित्राची लाईव्ह आहे, ते लाईव्ह वरून दोघे
आ गया.
ए आंघोळ कर रे.
तिघे जण जातात. भैया लोकांना मराठी शिव्या देतात येतात, खूप मज्जा येते. तर
ये वाली स्पून तो नहीं,
ते दोघं बी शिवाय देतात त्या लोकांना.
त्याला मराठी समजत नाही. एखाद्याला मराठी समजली ना तुम्हाला लय हानतेन मग धरून, तुम्हाला पळताच येणार नाही मग.
समझ गई मैं, हमें ऐसा स्पून चाहिए जैसा दिखता हुआ है ना.
होईल मग भागम भाग.
स्ट्रॉबेरी का टेस्ट नहीं कर पाएंगे. स्पून के साथ स्ट्रॉबेरी
चला लवकर लवकर या पटापट पटापट.
क्यों नहीं रहा? लगता है आंटी को स्पून नहीं मिल रहा है.
जगात भारताला आज बहुमान आहे, कारण भीमबाचे, कारण भीमबाचे, कारण भीमबाचे ते संविधान आहे.
मैं तो इसी से ट्राई करूंगा. मैं भी, मैं भी, मैं भी.
चला चला, thank you thank you music बद्दल. चला लवकर लवकर या पटापट पटापट. लाईक कमेंट करा सगळ्यांनी,
अब नहीं चाहिए.
लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा सगळ्यांनी पटापट. कोणी लाईव्ह जाऊ नका, लाईक कमेंट करा सगळ्यांनी. लवकर लवकर या आपल्या लाईव्ह वर.
मिल गई स्पून.
या व्हिडिओ याच्यात लय भारी भारी चाललेले आहेत रे. नऊ चोपन्न हजार, चोपन्न लाख, हे चोपन्न हजार, पन्नास हजार, साठ हजार. पण तुम्ही याच्यावर व्हिडिओ टाकूनच नाहीत काढू काढू.
स्पून मिल गए.
कधी म्हणतोय बंद कर, कधी म्हणतोय टाक.
चालू ठेव, चालू सगळं चालू ठेव. जे गोष्ट होईल ते होईल ते होईल. नुसतं हेच काम कर, बाकी काहीच करू नको.
कहते हैं मॉम आप लेट हो गई.
जरा चार्जिंगला लाव ना माय, लाव रे.
<coughs>
चार्जर खालच्या याच्यात लाव. चला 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 चला, पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला लवकर लवकर या, पटापट पटापट.
रहने दो जल्दी।
कारण भीमबाचे, कारण भीमबाचे ते संविधान आहे.
आप लोगों का स्वागत है। घर आ गई। आलू की थोड़ी तो लेकर आ गई।
जगात भारताला आज बहुमान आहे.
जल्दी है ना।
कारण भीमबाचे, कारण भीमबाचे ते संविधान आहे.
यहाँ लेकर क्यों आई हो?
कारण भीमबाचे ते संविधान आहे.
पैसा बचाने वाली हूँ, तो हल्का खाना के लिए यहाँ आई है।
आपली खूप मोठी ओळख आहे ओ my.
क्यों किया? कि मॉम ने भी उसके लिए खाना तो बनाया होगा ना, ऐसे में वो खाना तो वेस्ट हो
कमी फेकीत आहे यार ससान साहेब, तुम्ही लय फेकता राव. लिपटायला पता आपल्याकडे फिरकी नाही मग.
बनाया नहीं है। वही रोज
जगात भारताला आज बहुमान आहे. कारण भीमबाचे, कारण भीमबाचे ते संविधान आहे. कारण भीमबाचे ते संविधान आहे.
मुझे भला क्यों तकलीफ होने लगी?
चला लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. चला बरं पटकन.
पर देखो तो कैसे एक्टिंग कर रही है।
आणि तुम्ही माझे बरोबर आहे, मग मी नाही घाबरत ओ my.
आपको तकलीफ इसके लिए सॉरी। अच्छा, अब मैं फोन रखती हूँ। शिनचैन का ख्याल रखना।
नाही बाबा, मी असे लोचे नाही करत.
अरे सुनिए तो,
मला असे खूप भीती वाटते लफड्यांची. मी गरीब माणूस आहे ओ my.
शिनचैन तुम्हारी मम्मी ने कहा तुम यहाँ खा सकते हो। मैं खुश हूँ, बहुत मजा आएगा ना शिनचैन। माँ और बेटा दोनों एक जैसे हैं।
कारण भीमबाचे ते संविधान आहे.
आज मैंने सोचा था कि मैं नैनी के लिए कुछ खास बनाऊंगी, लेकिन अब ये
मला मेहंदी लावायची.
कधी?
यहाँ आ गया है तो मुझे कुछ नॉर्मल ही बनाना होगा। मम्मी,
चला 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 चला, पटापट पटापट. आता बघ छान मध्ये दिसायला बघ, हे ते ते ग्लास लयच हे होता.
मार्केट से लेकर आई थी, वो भी इतना
बिना रिंग लाईटचं याचं सगळं क्लिअर दिसायला लागलं आता लाईव्ह.
गोली के लिए मैं आखिर इतना महंगा खाना क्यों बनाऊं? मैनी बेटा, अगर हम आज कुछ और बनाए तो कैसा रहेगा?
दुसरा लावला होता.
मॉम, पर आज तो आप यही बनाने वाली थी ना, तो फिर आप कुछ और क्यों बनाएंगी?
या लवकर लवकर, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. गरीब माणसाला सपोर्ट करा राव कोणीतरी. आणि तुम्ही माझे बरोबर आहे, मग मला नाही भीती वाटत ओ my. मी नाही ओ my अशा टायमाला बरोबर.
तो चलो अब प्याज डालते हैं।
ससे साहेब, नाश्ता पाणी चाय पाणी झाला का? कमेंट करून सांगा पटकन, या लवकर.
मम्मा,
मी काल निळे पाख हा
करना है। अच्छा ठीक है,
एक नंबर लाईव्ह असतो त्यांचा.
संभल कर काटना बेटा। ओके।
जास्त नुसते हिंदीच गाणे.
बहुत बढ़िया, बहुत अच्छा कर रहे हो तुम। Thank you. Shinchan, तुम्हें भी काटनी है?
निळे पाखरूला गेलो होतो तिकडे, मला समजले लाईव्हला का लोक येत नाहीत.
नहीं, मैं आपके काम के बीच में नहीं आऊंगा, मैं सिर्फ खाऊंगा। हाँ, अच्छा, लेकिन तुम काम नहीं करना चाह रहे हो, है ना? <laughs> ये तो बहुत ही बदमाश है।
का बरं? त्यांच्या लाईव्हला बरेच लोक असतात, पण आता काय माहित.
तो फ्राई करेंगे।
आता नाही तिकडं.
निळ्या पाखरूच्या लाईव्हला, निळ्या पाखरूच्या लाईव्हला लय लोक जायचे पहिलं. मला वाटतं आपल्याच लोकांना सपोर्ट करत नाहीत का काय, काय माहित लोक.
ये सीक्रेट है। क्या कहा तुमने?
आणि ती अं,
बटर, यही
नाही का त्या दिवशी त्या बाईला घाण कमेंट केली
है। इसके अलावा आप कुछ नहीं डालने
हा
ती अर्धा फोटो घेते बाबासाहेबचा,
वाले हो? कोई खास मसाला
हा हा हा
तिच्या लाईव्हला लय लोक.
चाहते हो क्या?
आता
आता म्हणजे ट्रेंडिंगला त्या चार पाच दिवस बघितलंय मी, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे दहा, एकशे वीस.
एक्चुअली मैं ये पूछना चाहता हूँ कि आपकी टिक्की इतनी चिपकती क्यों है? मुझे नहीं पता। हमारे घर की बर्गर बहुत ही टेस्टी इंग्रेडिएंट्स के साथ बनाए जाते हैं।
आणि ती नागपूरची भाषा बोलते ना, तिच्या बी लाईव्हला जास्त नाही.
तो अब हम तैयारी करेंगे बर्गर की टिक्की की। तो
हिच्या लाईव्हला पण असतात बघा जास्त लोक.
की गोली को टेस्टी खाना खिलाने का कोई मूड नहीं है।
आपलं तिचं काय नाव आहे यार,
नाव नाही माहिती.
पूजा, पूजा काहीतरी आहे बघा तिच्या लाईव्हला.
और से आज कुछ अलग बनाती हूँ।
पूजा ताई का काय नाव आहे काय माहित, त्यांचं नाव बी येत नाही लवकर मला.
ये मसाला कम क्यों डाला? हाँ, सॉरी सॉरी बेटा, मुझसे गलती हो गई।
जगात भारताला आज बहुमान आहे, कारण मी तर खूप मी तर तुमच्या पेक्षा खूप खूप गरीब माणूस आहे, फुकट चे खातो मी.
अब मैं इसमें मैदा डालूंगी, उसके बाद अंडा और उसके बाद डालूंगी दूध। तो यही कारण है कि बस चिपकू होते हैं।
तो तर सगळ्यात श्रीमंत माणूस आहे जो फुकटचा खातोय तो.
अब इन सबको मिलाने के बाद नमक डालेंगे।
कारण भीमबाचे, कारण भीमबाचे ते संविधान आहे.
अब काली मिर्च डालेंगे।
जगात भारताला आज बहुमान आहे,
अच्छा रेडी बेटा, बताओ अब हम क्या डालेंगे?
कारण भीमबाचे, कारण भीमबाचे ते संविधान आहे.
इसमें प्याज डालेंगी और आटा गूंदेगी। बारी है प्याज की। अच्छे से करना बेटा। हाँ मम्मी। नहीं बेटा, तुम थक तो नहीं गई? नहीं। हम्म, क्या हुआ? आंटी, मैं सोच रहा था हाथ धोना मुश्किल होता होगा।
या लवकर लवकर लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर या, लाईक सपोर्ट करा सगळ्यांनी पटकन.
प्लास्टिक बॉल का इस्तेमाल करते हैं।
आपलं लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा.
प्लास्टिक बैग में ढूंढते हैं ना, हमारे हाथों में तेल नहीं लगता और प्लास्टिक
काय दिवस आले यार मायला. पहिलं चार चार पाच पाच हजार लोक माझा लाईव्ह बघायचे, दोनशे तीनशे मी डिलीट करायचो.
क्योंकि तेल इतनी इजीली नहीं निकलता है। हाँ, आ, हम लोग ऐसा नहीं करते हैं बेटा, हर घर के अलग अलग ट्रिक्स होते हैं। वैसे भी आपके हाथ है तो मुझे क्या फर्क पड़ता है।
या लवकर लवकर पटापट.
तैयार। मम्मी आप टिक्की कितने अच्छे से बनाते हो।
चहा पाणी झाले, जेवण नाही झाले.
तुमने भी बहुत अच्छी बनाई है। Thank you. मैं भी एक बना के देखता हूँ।
प्रगती आहे.
शिनचैन, तुमने हाथ धोए हैं क्या? ओ, ओ, अरे
प्रगती नाही नाही, काहीतरी अलगच नाव आहे त्यांचं.
आंटी। अच्छा, बहुत देर हो गई। देखिए मैगी कैसी गोल गोल बना रहा है। हाँ, यहाँ पे सब लेकिन मैं मैगी का दिल भी तो नहीं तोड़ सकती।
जगात गोल नाही.
हम्म, ये बस तैयार हो ही गए। कितना बढ़िया है।
चला लवकर लवकर या पटापट पटापट.
ये फ्राइंग पैन में ऑयल बचाकर मैं इसमें सॉस बना देती हूँ।
लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटकन.
सच से बर्गर और टेस्टी होता है। सच बताइए, यही सीक्रेट है ना? पहले देखो तो सही। अब मैं फ्राइंग पैन में सॉसेस डालूंगी और फिर उन्हें मिक्स करूंगी।
या लवकर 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 सटपट.
उसके बाद क्या करेंगे आप? उसके बाद कुछ नहीं करूंगी, बस तैयार हो गया। आंटी आप मुझे सीक्रेट नहीं बताना चाहते हो ना? अरे बेटा, पर कोई सीक्रेट है ही नहीं। प्लीज बताइए ना, मैं ट्राई कर रही हूँ।
जगात भरतल हे गाणं कोणतं आहे ना, मलाच कळलं नाही.
तो फिर मेरी मम्मी का खाना आपके जैसा टेस्टी क्यों नहीं बनता है? सारी मॉम्स अच्छा खाना बनाती है, तुम्हें बस लग रहा है कि मेरे पास कोई सीक्रेट है। सीक्रेट नहीं है।
जग हे सार बोलतय र. अच्छा, माझ्या भीमाच्या नावावर आज कोणी भी जगतय र.
चलो खाना शुरू कर। कह रहा था कि मेरा खाना टेस्टी होता है, पर मैंने ऐसा तो खुद को नहीं जाना बनाते वक्त।
चलो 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 चलो, जल्दी जल्दी आ जाओ, जल्दी जल्दी आ जाओ.
अब बारी मेरी मम्मी का खाना हमेशा टेस्टी होता है।
भीमाची पोरं गेल्यात मोर.
से भरा हुआ है भाई, लंबा चलने वाला टेस्ट क्यों टेस्ट है। इसका टेस्ट मैं कभी नहीं भूलूंगा। Thank you.
चला पटापट तिकडे आपले.
त्या दिवशी पापा म्हणला मी पण आलतो लाईव्हला तुमच्या.
हा ते सगळे असतात कांबळे साहेब फिक्स त्या लाईव्हवर. ते तिचं नाव पूजा काहीतरी आहे वाटतं. ते नागपूरचे आहेत, नागपूर विदर्भ.
पापा म्हणला मी पण आलतो तुमच्या लाईव्हला.
नहीं मेरा नाम सिर्फ चॉकलेट और
कोण
पापा
सैंडविच ही नहीं, बल्कि
कोण या
ते ते पहिल्या ते दुसऱ्या दुसऱ्या.
सब कुछ बेचना है मेरा काम।
मग
मग मी म्हणलं का बरं नाही बोलला.
मैं राजस्थान में रेत बेच दूं और कश्मीर में बेच दूं ऑयल।
आता म्हणले म्हणू लागले भावानो भाई भाई भावानो बहिणीनो या लवकर लवकर लाईक करा लाईक करा असं लागले ते लोक.
मेरी आवाज सुन के हर कोई कहे वेरी नाइस।
मी म्हणलं मग बोलायचं ना मला मराठीमध्ये.
लगता है इन बच्चों को मेरी आवाज पसंद नहीं आई। छोड़ो, ये मेरे ढूंढना है। आज उस शैतान बच्चे के मेरा प्रोडक्ट बेच कर ही रहूंगी।
त्यांनी चंद्र चंद्रमुनी आहे असं काहीतरी कमेंट बी केली.
अगर ये नहीं करेगा तो सबक ही सिखाऊंगी। जब मैं जंगल में पांडास को किताब बेच सकती हूँ तो फिर मैं
माझ्या भीमाच्या नावावर.
को भी बेच सकती हूँ। यही मेरे शैतान बच्चे का घर।
हा असू शकतं प्रगती ताईस.
हाँ? आज ही तो टीवी पर देखा कि सेल्स गर्ल घर घर जाकर किसी के प्रोडक्ट बेच रही है।
दिसे शोभून. ससा साहेब मी तिकडे याच्यावर लाईव्हला जातो, हे याच्यावर नाही घेत लाईव्ह.
अच्छे प्रोडक्ट हैं जो आपको सारे पसंद आएंगे।
तिकडे याच्यावर या, तिकडे याच्यावर.